अरे र र र र र, खतरनाक खतरनाक, सगळ्यात खतरनाक. तुम्ही हा डायलॉग ऐकलाय का? प्रवीण तरडेंचा हा डायलॉग आहे मुळशी पॅटर्नमधला. तसंच काहीसं सध्या महाराष्ट्राच्या स्मार्टफोन दुनियेमध्ये घडत आहे. विवोचा X200FE नावाचा नवीन स्मार्टफोन येतोय बाजारामध्ये लवकरच. तुम्हाला येणाऱ्या 14 तारखेपासून हा स्मार्टफोन मोबाईल दुकानामध्ये विक्रीला भेटेल. सध्या याची प्री बुकिंग सुरू आहे. अतिशय चांगला असा हा स्मार्टफोन आहे. सगळ्यात भारी, सगळ्यात जबरदस्त, सगळ्यात खतरनाक असा हा मोबाईल फोन घेतलाच पाहिजे आणि तुम्ही नक्कीच घ्या, कारण हा मोबाईल फोन इतका भारी आहे, इतका भारी आहे की याचा जवाबच नाही. याची रॅम 12 GB आणि 16 GBमध्ये मिळते. याचं स्टोरेज जर म्हणाल तर 256 GB आणि 512मध्ये मिळते. याचा कलर लक्स ग्रे, अंबर येलो आणि फ्रोस्ट ब्लू जबरदस्त कलर आहे. तिन्ही पण कलर एकापेक्षा एक टॉप, उचलून दिसतात, उठून दिसतात, भारी वाटतात. आपल्या हातात हा मोबाईल ज्यावेळेस तुम्ही घेचाल ना, तुम्हाला असं वाटेल की जगातलं वेगळं काहीतरी माझ्याकडे आहे, जगापेक्षा भारी माझ्याकडे काहीतरी आहे. अहो, इतर कंपन्यांचं काय घेऊन बसलाय तुम्ही? विवो ही अशी कंपनी आहे की सर्वसामान्य माणसाला रुबाबात जगायला शिकवते. विवो ही कंपनी सर्वसामान्य माणसाला थाटातले मोबाईल फोन देते. इतके भारी मोबाईल फोन की हे मोबाईल फोन वापरताना कुठंसुद्धा आपण गरीब असल्यासारखं वाटत नाही. चार माणसात कुठंसुद्धा आपली नाचक्की होताना दिसत नाही. या मोबाईलचं वैशिष्ट्य असं आहे, 120 HZचा याचा रिफ्रेश रेट आहे. याचा डिस्प्ले 6.31 इंचाचा आहे, म्हणजे काहीच अडचण नाही. याचा प्रोसेसर म्हणाल तर मीडियाटेक डेमिनिसिटी 9300 प्लस ऑक्टोकोर. काय जबरदस्त, लाजवाब गोष्ट आहे ही. कॅमेरा जर म्हणाल तर 50 MP plus 8 MP plus 50 MP triple rear camera आहे. जोक नाही मित्रांनो, खूप चांगला मोबाईल आहे हा. याने काढलेले फोटो इतके भारी येतात, याचे व्हिडिओ इतके जबरदस्त येतात की चार चौघामध्ये तुम्ही तुमचे फोटो इतके उठून दिसतील, तुम्हाला वाटेल वाह, मी पैसे घालवले पण जबरदस्त काम झालं माझं, माझे पैसे अजिबात वाया गेले नाहीत. 50 MP याचा फ्रंट कॅमेरा आहे. अतिशय जबाबदारीची गोष्ट आहे मित्रांनो, खूप चांगला मोबाईल आहे हा, नक्की बघा हा. याची बॅटरी 6500 एम्पायरची आहे. अतिशय चांगली, अतिशय मजबूत बॅटरी. 90 वॅटचा याचा फ्लॅश चार्जिंग आहे. डिस्प्लेला ऑप्टिकल फिंगरप्रिंट आहेत. याचे सेन्सर जे आहेत ते फिंगरप्रिंट सेन्सर ऑप्टिकलचे डिस्प्लेलाच अटॅच आहेत. ॲल्युमिनियम अलॉय फ्रेम आहे. इतका भारी मोबाईल फोन विवो कंपनी काढत आहे की लाजवाब. तर मित्रांनो, हा मोबाईल फोन 100% खरेदी करा. खूप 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 भारी, खतरनाक असा हा मोबाईल फोन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. मोबाईलचे अपडेट न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.